सुंदर असा परिवार आहे. ज्यावेळी आपल्यामधला जीवात्मा निघून जात असतो, कुणाची आई असेल, कुणाची आजी असेल, कुणाची मामी असेल, कुणाची काकी असेल, कुणाची चुलती असेल, त्यावेळी परिवारावरती दुःखाचा डोंगर हा कोसळलेला असतो. परंतु हा विधीचा नियम आहे. आपण लाख जरी प्रयत्न केले की कुणाचा मृत्यू चुकवायचा, कुणाचा मृत्यू हा या ठिकाणी चुकवायचा ठरवला, परंतु ती गोष्ट शक्य नाही, कारण की त्याचा सूत्रधार कोण आहे? परमात्मा आहे. याच्यामध्ये आपण हस्तक्षेप करू शकत नाही, कारण की मी स्वतः सांगत नाही, संत महात्मे सांगतात, माऊली ज्ञानोबाराय सांगतात, आपण मनुष्य जीव, आपण आपल्या दोन्ही डोळ्यांनी जी काही संपूर्ण सृष्टी बघतो, सृष्टी म्हणजे संपूर्ण जग, जेवढ्या जेवढ्या गोष्टींना आपण बघू शकतो त्या सर्व विश्वामध्ये, त्या सर्व गोष्टीमध्ये एकही गोष्ट, एकही वस्तू, एकही जीव असा नाही की तो जीव मरणार नाही, त्याचा शेवट होणार नाही. माऊली ज्ञानोबाराय सांगतात, अरे उपजे ते नाशे, नाशिले ते पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे गा.
येथे नाही उरो आले अवतार, येथे नाही उरो आले अवतार,
येथ नाही उरो आले अवतार, येथ नाही उरो आले अवतार,
येथे नाही उरो आले अवतार, येथे नाही उरो आले अवतार.
जय हो. येथ नाही उरो आले अवतार, येथ नाही उरो आले अवतार,
एरती पमर जीव किती, एरती पमर जीव किती, येथे नाही उरो आले अवतार, येथे नाही उरो आले अवतार,
जय हो. येथ नाही उरो आले अवतार, येथ नाही उरो आले अवतार, आले अवतार, आले अवतार.
आले अवतार, आले अवतार.
येथ नाही उरो आले अवतार, एरते पामर जीव किती. या ठिकाणी जेवढे जेवढे अवतार भगवंताचे सुद्धा झाले महाराज, त्यांना सुद्धा जावं लागलं. या मृत्यू लोकाचा नियमच आहे, जन्माला आला म्हणजे शेवटी तो मरणार आहे. या मृत्यूलोकामध्ये गुणवंत जन्माला आले त्यांनाही जावं लागलं, शीलवंत जन्माला आले त्यांनाही जावं लागलं, धनवंत गेले, कीर्तिवंत गेले, यशवंत गेले, पुण्यवंत गेले, नवे नवे भगवंत सुद्धा गेले. आपणही संत महात्म्यांची प्रमाण म्हणतो की आजा मेला पंजा मेला, बाप मसनात गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. आपल्यालाही त्या तिथीपर्यंत त्या ठिकाणी पोहोचायचे. दुःख त्या ठिकाणी एवढा आहे की जो जीवात्मा या ठिकाणी जो असणारा पुण्यात्मा, मग कुणाची आई असेल, आजी असेल, मावशी असेल, त्या ठिकाणी ज्यावेळेस आपल्यामधून निघून जाते त्यावेळी परिवाराला दुःख होतं आणि दुःख होणं साहजिक आहे, कारण की रडते ती माय असते महाराज. या ठिकाणी ज्या तीनही मुली असतील, ज्या माहेराला आल्याच्या नंतर ज्या आपल्या घराच्या ओट्यावरती बसलेली म्हातारी जी आई होती ती त्यांना परत कधी दिसणार नाही. कारण की एकदा आपले आई वडील गेल्याच्या नंतर पुन्हा त्या ठिकाणी आपण लाख जरी प्रयत्न केले पुन्हा पाठीमागे आणू शकत नाही. त्यांना फक्त आणि फक्त आपण फोटोमध्येच त्या ठिकाणी पूजू शकतो. त्या न्यायाप्रमाणे जरी या ठिकाणावरून गेले असल्या तरी भगवंत त्यांना उत्तम अशी गती देतील. त्याच्यासाठी हे हरिसंकीर्तन या ठिकाणी केलं जातं. कारण की देह ठेवल्याच्या नंतर संत महात्मे सांगतात आत्मा कधी मरत नाही, आत्मा हा कधी मरत नाही, मरत ते शरीर. पंचमहाभूतापासून आपल्या देहाची निर्मिती झाली, शेवटी माणूस पंचमहाभूतामध्ये जातो. असं कधी आपल्याला ऐकलं म्हणजे कधी आपल्या लक्षामध्ये आलं किंवा कधी अशी मन तरी आपण ऐकली का, अमुक अमुक व्यक्तीचा आत्मा पाण्यामध्ये बुडाला? जागे आहेत ना सगळे, भाषा कळती माझी? असं कधी ऐकलं आपण की अमुक अमुक व्यक्तीचा आत्मा तो पाण्यात बुडून मेला, त्याचा आत्म्याला जाळलं, आत्म्याला कापून टाकलं? नाही महाराज. का मरत ते शरीर? संत महात्मे भगवान श्रीकृष्ण परमात्मा सांगतात नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पा पावकः. आत्म्याला कुठलंही पाणी बुडू शकत नाही, अग्नी जाळू शकत नाही. या ठिकाणी विश्वामध्ये कुठलं असं शस्त्र नाही की ते शस्त्र आपल्याला आपल्या आत्म्याला त्या ठिकाणी कापू शकतं. आत्मा हा काय आहे? भगवंताचा अंश आहे. त्या ठिकाणी भगवंताचा अंश असणारा आत्मा आणि त्या अंश आत्म्याने हे जे आपलं शरीर धारण केलेलं असतं ते शरीर सोडलं रे सोडलं की ते पडलेल्या शरीराला आपण मृत घोषित करतो आणि त्या देहावरती आपण काय करतो, अंत्यसंस्कार करतो महाराज. परंतु कधीतरी या गोष्टीचा विचार आपण केला का आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये जर पाहिलं तर कुठलाही व्यक्ती गेल्याच्या नंतर म्हणजे आपल्या भाषेमध्ये माणूस मेल्याच्या नंतर लगेच त्यांचा दोन तासामध्ये अंत्यविधी केला, अंत्यविधी सोहळा उरकून टाकला असं आपण कधी पाहिलं नाही महाराज. कमीत कमी किती वेळ थांबतो आपण? पाच सहा तास तरी आपण थांबतो. बरं का थांबतो याचा विचार कधी आपण केला? प्रत्येक गोष्टीच्या पाठीमागं काही ना काहीतरी शास्त्र असतं महाराज, याचा विचार आपण कधी करत नाही. आता सर्वसामान्य व्यक्तीला जर विचारलं की लगेच पहिल्या दोन तासामध्ये तीन तासामध्ये त्या देहावरती अंत्यसंस्कार का केले जात नाहीत, काय उत्तर आहे याचं? सर्वसामान्य लोक सांगून जातात, ताई पाहुणे मंडळी लांब दिलेले असतात, लांबच्या गावी मुली असतात, मुलं कुठेतरी बाहेर देशामध्ये शिकण्यासाठी गेलेले असतात, त्यांना येईपर्यंत आईवरती किंवा त्या वडिलांच्या देहावरती पार्थिवावरती अंत्यसंस्कार आपण करू शकत नाही. पण शास्त्रीय शुद्ध हे कारण आहे का त्याचं? नाही महाराज. त्याचं खरं कारण असं आहे की या ठिकाणी देह ठेवल्याच्या नंतर, कुठल्याही मनुष्याचा देह पडल्याच्या नंतर पहिले साडेतीन तास त्या देहावरती आपण अंत्यसंस्कार करू शकत नाही. याचं खरं कारण असं आहे की आपला जो आत्मा या शरीरापासून बाहेर पडला, आत्मा हा कधी मरत नाही. मी अगोदर सांगितलं की आत्मा हा भगवंताचा अंश आहे. ज्यावेळेस आत्मा हा शरीराच्या बाहेर पडतो त्यावेळेस तो सतरा तत्वामध्ये बाहेर पडतो आणि शरीराच्या बाहेर पडल्याच्या नंतर तो असणारा आत्मा स्वर्गामध्ये जाऊन पुन्हा पाठीमागे येत असतो या मृत्यूलोकामध्ये. आता स्वर्गामध्ये जाऊन पुन्हा पाठीमागे यायला त्याला वेळ किती लागतो सांगा. या ठिकाणी मृत्यूलोकापासून स्वर्गाचं अंतर आहे नव्याण्णव लाख किलोमीटर. किती? या मृत्यूलोकापासून स्वर्ग लोकाचं अंतर आहे नव्याण्णव लाख किलोमीटर. त्याला जायला चार घटिका लागतात आणि यायला चार घटिका लागतात. आता गणितशास्त्रामध्ये घटिका नावाचं एक प्रकरण आलेलं आहे. एका घटिकेमध्ये चोवीस मिनिटं असतात. लक्ष माझ्याकडे असू द्या. एका घटिकेमध्ये किती मिनिटं असतात? चोवीस मिनिटं असतात. जायला चार घटिका लागतात आणि यायला चार घटिका लागतात. आता चोवीस चौक शहाण्णव म्हणजे जायला शहाण्णव मिनिटं लागतात आणि पुन्हा रिटर्न या मृत्यूलोकामध्ये यायला त्या आत्म्याला किती मिनिटं लागतात? शहाण्णव मिनिटं लागतात. म्हणजे बरोबर आठ घटी घटिका लागतात. आणि त्या ठिकाणी आपण चोवीस घटिकेचं वर्णन केलं किंवा चार घटिकेचं वर्णन केलं, चोवीस मिनिटांचं वर्णन केलं, जायला शहाण्णव मिनिटं यायला शहाण्णव मिनिटं, बरोबर एकशे ब्याण्णव मिनिटं स्वर्गामध्ये जाऊन पुन्हा मृत्यूलोकामध्ये यायला लागतात. म्हणून पहिले साडेतीन तास त्या देहावरती आपण अंत्यसंस्कार करू शकत नाही. तो देह पुन्हा, तो आत्मा त्या ठिकाणी पुन्हा पाठीमागे आल्याच्या नंतर आपण सर्व गोष्टीमध्ये शास्त्र आहे, प्रत्येक ठिकाणी विधी आहे, परंतु एवढं बारकाईने लक्ष आपण कधी देत नाही. परंतु जर ज्यांनी ज्यांनी गरुड पुराणाचा अभ्यास केला असेल त्यांच्या त्यांच्या शास्त्रीय लक्षामध्ये येईल. त्या ठिकाणी ज्यावेळेस त्या मृत व्यक्तीला आपल्या घराच्या बाहेर काढलं जातं, म्हणजे उमऱ्याच्या बाहेर काढलं जातं, माणसाची किती किती जरी इस्टेट असली, गडगंज संपत्ती असली, तरी प्रत्येक माणसाची मेल्यानंतरची आंघोळ कुठं असते? घराच्या बाहेर असते, उमऱ्याच्या बाहेर असते. पहिली आंघोळ त्या ठिकाणी घातल्याच्या नंतर तिरडी बांधली जाते. त्या ठिकाणी त्या ठिकाणी एक विधी केला जातो. त्या मृत व्यक्तीच्या कमरेला एक उपर्ण बांधलं जातं. आता त्याचं खरं नाव आहे उपप्रावरण, परंतु आपण अपभ्रंश करून टाकला, आपण उपर्ण म्हणतो. ते उपर्ण अर्ध बांधतात आणि अर्ध मोकळं सोडतात. आता जाणकार व्यक्तीच्या लक्षामध्ये येईल, अर्ध रिकामं सोडलेलं उपर्ण, त्याच्यामध्ये सात प्रकारचं कच्चं धान्य बांधलं जातं. त्या ठिकाणी ज्यावेळेस प्रेत उचललं जातं, प्रेत स्मशानभूमीपर्यंत घेऊन जात असताना आता काही काही ठिकाणी गावाच्या वेशीच्या बाहेर ज्यावेळेस प्रेत काढलं जातं त्यावेळेस पहिला टप्पा असतो, त्याला आपण काय म्हणतो, प्रेताला काय दिला पाहिजे? विसावा दिला पाहिजे. त्या ठिकाणी विसावा देण्यासाठी ते प्रेत त्या ठिकाणी ठेवल्याच्या नंतर जे सात प्रकारचं कच्चं धान्य आपण त्या उपरण्यामध्ये म्हणजे उपप्रावरणामध्ये बांधलेलं आहे, ते कच्चं धान्य त्या ठिकाणी तर्पण करायचं किंवा अर्पण त्या ठिकाणी करायचं. बरं, का केलं जातं? पहिले श्राद्ध या ठिकाणी घडतं ते म्हणजे त्याला अमान्य श्राद्ध म्हणतात. त्या ठिकाणी अर्पण केलं. आता हा सतरा तत्वाचा जो आत्मा बाहेर पडलेला आहे तो त्या तांदळावरती जे धान्य आपण अर्पण केलं त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्याच्यामध्ये प्रवेश करतो. पुढे आपण स्मशानभूमीमध्ये जातो, त्या ठिकाणी प्रेत कसं पेटवलं पाहिजे याचा सुद्धा शास्त्रकार काय सांगतात, विधी सांगतात. जर वडील जर वारलेले असतील तर सगळ्यात अगोदर त्या ठिकाणी कुंकवाचं स्वस्तिक काढलं जातं. आई जर गेली असेल तर हळदीचं स्वस्तिक काढलं जातं, त्याच्यावरती काष्ट रचन केलं जातं, त्याच्यावरती तो देह ठेवला जातो.
जर वडील जर त्या ठिकाणी गेले असतील किंवा आई जर गेलेली असेल तर वेगळे वेगळे विधी त्या ठिकाणी सांगितले जातात. ज्यावेळेस त्या काष्ठावरती म्हणजे ते प्रेत ठेवल्या जातं त्यावेळी सुद्धा एक शास्त्र असं आहे की त्या ठिकाणी जलतर्पण विधी केला जातो. म्हणजे सगळ्यात मोठा असणारा मुलगा त्या ठिकाणी आपण त्याला म्हणतो की यांनी पाणी पाजायचं. बरं, ते पाणी पाजण्याचं सुद्धा शास्त्र आहे. ते पाणी काय तांब्याने, ग्लासने, कळशीने पाजतो का आपण? नाही. कशाने पाणी पाजलं जातं? पितृस्थानाने, म्हणजे उलट्या अंगठ्याने वडिलांना जल अर्पण केलं जातं. बरं, उलटा अंगठाच का वापरला जातो याचं सुद्धा संत महात्मे शास्त्र सांगतात. भगवंताने आपल्याला सुंदर असणारा नरदेह दिला, दोन हात दिले, एका हातावरती पाच बोटं भगवंताने दिली. प्रत्येक बोटाच्या पाठीमागे सुद्धा काय आहे? शास्त्र आहे. आपलं तर्जनी बोट आणि अंगठा बोटाच्या मधला जो भाग आहे हा मधला भाग हा पितृस्थानाचा भाग आहे. म्हणून त्या ठिकाणी उलट्या अंगठ्याने पितृस्थानाने वडिलांना काय केलं जातं? जल अर्पण केलं जातं. प्रत्येक बोटाच्या पाठीमागे शास्त्र आहे. तर्जनीचं काम काय? तर्जनी म्हणजे आपलं अंगठ्याच्या शेजारचं बोट आपण म्हणतो, आपल्याला बोटाचे नाव माहिती नाही. तर्जनीचं काम काय आहे? एखादी गोष्ट जर दूरवर असेल, लांबची गोष्ट जर बघायची असेल तर आपण पहिलं बोट दाखवतो की आपण अंगठ्याने दाखवतोय, लांबची गोष्ट नाही दाखवत. दर्शक म्हणून वापरले जातं ते असणारं तर्जनी नावाचं बोट. त्याच्या शेजारी आहे त्याला आपण मध्यमा म्हणतो. आता मध्यमेचं काम आहे, पूर्वीच्या लोक काही असायचं ना, आजही आपण बघतो डाव्या हातावरती मिश्री घ्यायची सकाळी सकाळी उठल्यानंतर आणि आपल्या मधल्या बोटाने म्हणजे मध्यमेच्या बोटाने, ह्या मधल्या बोटाने त्या ठिकाणी दात घासायचं काम करायचं. म्हणजे दात घासण्यासाठी कुठलं बोट वापरलं जातं का आपण अंगठ्याने दात दात घासतो? नाही महाराज, मधलं बोट वापरलं जातं. त्याच्या शेजारचं बोट आहे अनामिका. अनामिकेचं काम काय? आंघोळ झाल्याच्या नंतर आपण भगवंताची पूजा केली त्यावेळेस गंध उगाळायचं आणि भगवंतालाही तिलक करायचं. आपण आपल्या मस्तकावरती गंध लावायचा, ते गंध लावायचं सुद्धा बोट आहे ते म्हणजे अनामिका. करंगळीचं काम काय आहे? करंगळीचं कार्य सुद्धा वेगळं आहे. ज्यावेळेस विवाह संपन्न होतो आणि शेवटचा विधी चालू असतो त्याला काय म्हणतात? सप्तपदी. त्या ठिकाणी सप्तपदीच्या वेळेस नवरा असणारा मुलगा आणि नवरी असणारी मुलगी त्या ठिकाणी दोघांची करंगळी एकमेकाच्या करंगळीमध्ये गुंतवली जाते आणि सप्तपदी होते. संबंध जोडण्याचं कार्य करते ती म्हणजे करंगळी, आणि संबंध तोडण्याचं कार्य करतो किंवा पाणी पाजण्याचं कार्य असतं पितृस्थानाने अंगठ्याने वडिलांना त्या ठिकाणी जल अर्पण करायचं. त्या ठिकाणी वडील जर गेले असतील तर त्या ठिकाणी प्रेत पेटवण्याचे सुद्धा विधी त्या ठिकाणी सांगितले जातात. त्या ठिकाणी जर वडील जर गेले असतील तर वडिलांचं प्रेत हे डोक्याकडून पेटवलं जातं आणि आईचं प्रेत हे पायाच्या बाजूने पेटवलं जातं. ज्यावेळेस प्रेत पेटवलं जातं महाराज, ज्येष्ठ असणारा मुलगा त्याची तो असा दोन्ही हात समोर करून उभा असतो. आता बरेच विधी आपल्या गावाकडे काही होत नाहीत. त्या ठिकाणी दोन्ही हात समोर करून सव्वा सव्वा फुटाच्या काठ्या त्या ठिकाणी काड्या वनस्पतीच्या त्यांच्या हातामध्ये असतात. काय काय असतं त्याच्यामध्ये? त्या ठिकाणी अंजन असतं, बिल्व असतं. जी विधी सांगितलेली आहे संत महात्म्याने, अंजन, बिल्व पिंपळ असतो, वड असतो, कारण की हे जे विधी आहेत, ही चंदन आहे, त्याच्यामध्ये रुई आहे, आंबा आहे, ही सात प्रकारचे सव्वा सव्वा फुटाच्या काठ्या त्या ठिकाणी मुलगा हातामध्ये घेऊन असतो. पहिली प्रदक्षिणा घालायची, एक काठी त्या ठिकाणी त्या प्रेतामध्ये टाकायची. पण का टाकलं जातं याचं सुद्धा काय आहे, शास्त्र आहे. ज्यावेळी शरीर पेटतं किंवा प्रेत जळत असतं त्यावेळेस ते प्रेत शिल्लक राहत नाही, तो यज्ञ होतो. मला सांगा, कधी आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण वड पिंपळ जाळतो का? आपण जाळत नाही. का? कारण की यज्ञाची सामुग्री आहे. रुई रुई कधी जाळतो आपण? नाही जाळत, कारण की यज्ञाची सामुग्री आहे. ज्यावेळी शरीर जळत असतं त्यावेळेस ते शरीर त्या ठिकाणी शरीर नसतं, तो यज्ञ होतो. म्हणून संत महात्मे शास्त्रकार सांगतात की देहम दहती यज्ञम भवती, देहाचं दहन होताना ज्यावेळेस आपण काष्ट अर्पण करतो, ही संविधा म्हणून आपण त्या यज्ञामध्ये आहुती देतो असं म्हणायला हरकत नाही. तो यज्ञ त्या ठिकाणी घडत असतो. पहिला मोठा असणारा जो मुलगा आहे तो आपल्या खांद्यावरती त्यानंतर घट धरतो आणि प्रदक्षिणा घालतो. प्रदक्षिणा घालून तो घट फोडला जातो. घट ज्या खड्याने फोडला जातो त्या खड्याला काय म्हणतात आपल्या भागामध्ये? मला तुमच्याकडूनच ऐकायचं आता. काय म्हणतो आपण? खडाच म्हणतो महाराज आपण, परंतु त्याची वेगळी नाव आहेत. त्याला जीव खडा म्हणतात, काही काही भागामध्ये त्याला आश्मा म्हणतात. तो खडा फोडतो आपण, म्हणजे खड्याने तो माठ फोडला जातो आणि त्या ठिकाणी माठ फोडल्याच्या नंतर तो खडा जो आहे तो एका कोऱ्या वस्त्रामध्ये बांधून आपल्यासोबत कुठं घेऊन यायचा असतो, घरी घेऊन यायचा असतो. तो खडा घरी आणल्याच्या नंतर दहा दिवस आईचा दहावा होईपर्यंत ज्या ठिकाणी आपण दहा दिवस दिवा लावून ठेवतो त्या ठिकाणी तो खडा ठेवून आता सुद्धा त्या ठिकाणी पितृस्थानाने म्हणजे अंगठ्याने दहा दिवस त्या खड्याला काय करायचं, जल अर्पण करायचं. ते जल त्या मातेपर्यंत किंवा त्या वडिलापर्यंत सहजरित्या जाऊन पोहोचत असतं. स्मशानभूमीमधला विधी झाला. ज्यावेळेस आपण सर्वजण घरी येतो, घरी आल्याच्या नंतर एक विधी आपण सगळे मिळून करतो. आपण म्हणतो कडू घास काढला पाहिजे. त्या ठिकाणी तिथं सुद्धा एक श्राद्ध सांगितलं, त्याला अन्नवैद्य श्राद्ध म्हणतात. त्याच्यानंतर आपण हस्तिगंगेमध्ये प्रवाहित करतो, त्याला सुद्धा अस्थि विसर्जन श्राद्ध म्हणतात. त्या ठिकाणी त्याच्यानंतर घडले जातं नाभिपूरक श्राद्ध, केशपूरक श्राद्ध, उदरपूरक श्राद्ध. हे सर्व जीवनामध्ये घडत जातं. किती दिवस करतात हे सर्व श्राद्ध? दहा दिवस करतात. दहाव्याच्या दिवशी पाडलं जातं दशपिंड. त्या ठिकाणी दहाव्याचं पिंडदान झालं. मधलं पिंड जे आहे त्याला आपण लिंगपिंड म्हणतो. ते पिंड ज्यावेळेस ब्राह्मण देवता सांगतात की नदीमध्ये प्रवाहित करा, त्यावेळी दहा दिवस आपण ज्या जीवखड्याला जल अर्पण केलं तो जीवखडा कोऱ्या वस्त्रातला तो सुद्धा गंगेमध्ये प्रवाहित करायचा. कितव्या दिवशी? दहाव्या दिवशी. दहा दिवस तो असणारा आत्मा आपल्या परिवारामध्ये असतो, तो आपल्या संपूर्ण कुटुंबाला बघू शकतो, फक्त आपण त्याला पाहू शकत नाही. दहावा झाला, तेरावा, त्याचा तेरावा सुद्धा विधी सांगितला. तेराव्याचं अन्न सुद्धा तो जीवात्मा जेवतो आणि त्याच्यानंतर त्या असणाऱ्या जीवात्म्याचा खरी अर्थाने पुढचा प्रवास त्या ठिकाणी चालू होतो. आपण म्हणतो की दहावा झाला, काकस्पर्श झाला की त्या जीवात्म्याला मुक्ती प्राप्त झाली, त्या जीवाला मोक्ष प्राप्त झाला म्हणतो आपण. परंतु त्या ठिकाणी मुक्ती प्राप्त होण्याकरता प्रत्येक जीवात्म्याला पहिल्या वर्षश्राद्धापर्यंत थांबावं लागतं. तोपर्यंत तो आपल्या कुटुंबाशी बांधलेला असतो. आता तेराव्याचं अन्न जेवल्याच्या नंतर त्याला आता आजच्या दिवसापर्यंत जीवात्म्याचा प्रवास चालू असतो. किती दिवस? एक वर्षापर्यंत त्या ठिकाणी प्रवास जीवात्म्याचा चालू असतो. तेराव्याचं अन्न जेवल्याच्या नंतर तो आत्मा पुढच्या प्रवासाला निघतो. पुढे जात असताना त्याला वैतरणी नावाची एक नदी लागते. त्या वैतरणी नावाच्या नदीच्या तीरापर्यंत पोहोचण्यासाठी त्याला बरोबर अठ्ठावीस दिवस लागतात. पहिले तेरा अधिक अठ्ठावीस बरोबर किती दिवस झाले? एक्केचाळीस दिवस झाले. एक्केचाळीसाव्या दिवशी तो असणारा जीवात्मा, सतरा तत्वाचा जीवात्मा त्या वैतरणी नावाच्या नदीमध्ये प्रवेश करतो. काय असतं त्या नदीमध्ये? पाणी नसतं. संत महात्मे सांगतात भागवतामध्ये सुंदर गोड विषय आला की या ठिकाणी त्या वैतरणी नावाच्या नदीमध्ये अठ्ठावीस नरकाची घाण वाहत असते. किती नरकाची? अठ्ठावीस नरकाची घाण वाहत असते. रक्त असतं, मांस असतं, अरे हाडाची ढीग पडलेली असतात, प्रेताची खच त्या ठिकाणी पडलेली असतात, मांस त्या ठिकाणी असतं. या घाणीने भरलेल्या नदीमधून त्या जीवात्म्याला जावं लागतं. पण ऐका, ज्याने जीवनामध्ये देवाचं नामचिंतन केलं, ज्याने जीवनामध्ये जिवंत असताना गायी दुसऱ्याला दान दिली, त्याला गोदान म्हणतात. गोदान केलं असे असणाऱ्या जीवात्म्यासाठी त्या नदीमध्ये कामधेनू नावाची एक गाय असते, ती त्या जीवात्म्याला मदत करते आणि तिच्या साह्याने, तिच्या मदतीने आपण ती नदी पार करू शकतो. पण ज्याने जीवनामध्ये कुठलंही सत्कर्म केलं नाही, कधी देवाचं नामचिंतन केलं नाही, कधी कुणाचं चांगलं व्हावं असं त्या जीवात्म्याला वाटलं नाही, अशा आत्म्याला त्या नदीमध्ये बुडत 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 जावं लागतं. बरं, एक आणि दोन दिवसाचा त्या नदीमधला प्रवास नसतो, बरोबर एकोणसाठ दिवस त्या नदीमध्ये बुडत बुडत जावं लागतं. आता पहिले एक्केचाळीस अधिक एकोणसाठ बरोबर किती दिवस झाले? हा, शंभर दिवस झाले. शंभराव्या दिवशी त्या ठिकाणी वैतरणी नावाची नदी त्या जीवात्म्याने पार केली. आता पुढे जात असताना सुद्धा दोन मार्ग जीवात्म्यासाठी सांगितलेले आहेत. एक आहे देवमार्ग आणि दुसरा आहे यममार्ग. जे पुण्यात्मा आहेत त्यांना देवमार्गाने नेलं जातं आणि जो वाईट आत्मा आहे त्याला यममार्गाने नेलं जातं. आता यममार्गाने जर जात असाल तर त्या ठिकाणी काय असतं? भीतीदायक त्या ठिकाणी वातावरण असतं आणि त्या ठिकाणी ती असणारी जी यमदेवता असतात, यमाचे दूत असतात, तरी मारिती जोडीती तोडीती निष्ठुर यमाचे किंकर बहुसाल, त्या ठिकाणी मारत मारत त्या ठिकाणी हाणत मारत आपल्याला स्वर्गापर्यंत घेऊन जातात. त्या ठिकाणी सुद्धा वरती जात असताना एक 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 विधिमंडळ जीवात्म्याला पार करावं लागतं. मग सौम्यपूर आहे, सौर्यपूर आहे, गंधर्व नगरी आहे, शालिग्राम आहे, एक एक विधिमंडळ पार करत असताना जीवात्म्याला बरोबर दोनशे चौसष्ट दिवस लागतात. दोनशे चौसष्टाव्या दिवशी तो असणारा जीवात्मा चित्रगुप्ती चित्रगुप्ताच्या नगरीपर्यंत जाऊन पोहोचतो. आता पहिले शंभर अधिक दोनशे चौसष्ट बरोबर किती दिवस झाले?
तीनशे चौसष्ट म्हणजे त्या जीवात्म्याचा कालच्या रात्रीचा मुक्काम हा कुठं होता? चित्रगुप्ताच्या नगरीमध्ये होता. तिथं कर्म नावाचं काउंटर आहे. आता तिथं आपली प्रत्येकाच्या जीवात्म्याची फाईल भरली जाते. जन्म झाल्यापासून मृत्यूच्या क्षणापर्यंत जीवनामध्ये किती चांगली कामं केली ती लिस्ट एका बाजूला आणि किती वाईट कामं केली ती लिस्ट एका बाजूला. त्या ठिकाणी चित्र आणि गुप्त ही दोन्ही वेगळे वेगळे वकील आहेत. या दोन्ही वकिलाचा सही शिक्का त्या फाईलवरती पडला आणि आज सकाळी साडेपाच वाजता, पहाटे साडेपाच वाजता त्या जीवात्म्याचा आता पुढचा प्रवास चालू होतो. चित्रगुप्ताच्या नगरीपासून आता त्याला धर्मराजाच्या नगरीकडे जायचं असतं. धर्मराजाच्या नगरीच्या बाहेर धर्मध्वज नावाचं एक चेकर आहे. तो चेकर ती फाईल तपासतो. नंतर या आत्म्याला कुठल्या दरवाजाने आतमध्ये सोडायचं ते ठरवलं जातं. जीवात्मा आतमध्ये जातो. आता आपल्या सगळ्यांना सुद्धा तिथूनच जायचंय. त्या ठिकाणी आतमधली परिस्थिती अशी आहे की भगवंताचा अष्टप्रधान मंडळ बाजूला बसलेला आहे. धर्मराज उंच सुवर्ण सिंहासनावरती बसलेले आहेत. उंच असणारं सुवर्ण सिंहासन आहे त्या ठिकाणी, त्याच्यावरती धर्मराज बसलेले आहेत. ही कर्माची फाईल तो जीवात्मा घेऊन हा मध्यभागी उभा आहे. सगळ्यात अगोदर ती फाईल भगवंताचं अष्टप्रधान मंडळ तपासतं. आता ती फाईल धर्मराजाच्या हातामध्ये दिली जाते. धर्मराज फाईल उघडतात, फाईल तपासतात आणि ती फाईल तपासत असताना एक ते तपासत नाहीत. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामधले महत्वाचे पाच साक्षीदार त्या ठिकाणी बोलवले जातात. जोपर्यंत हे पाच साक्षीदार त्या ठिकाणी येत नाहीत तोपर्यंत कुठल्याही देहाचा निकाल हा लागला जात नाही. पहिला साक्षीदार आहे प्रकृती. प्रकृती म्हणजे भगवंताचा अंश. जेव्हापासून आपला जन्म झाला ते मृत्यूच्या क्षणापर्यंत प्रकृतीने आपल्याला कधी सोडलं नाही. ज्या दिवशी प्रकृती आपल्यापासून वेगळी झाली त्या दिवशी आपल्याच घरामधल्या माणसाने आपल्याला घरामध्ये चार दिवस सुद्धा ठेवलं नाही. म्हणजे माणूस मेल्याच्या नंतर आपण लगेच त्या व्यक्तीला बाहेर काढतो. म्हणजे प्रकृती आपल्या देहापासून वेगळी झाली. पहिली साक्ष प्रकृतीची घेतली जाते. दुसरी साक्ष घेतली जाते धरणी मातेची. ज्या मातीमध्ये आज आपण बसलो, जिला आपण काळी आई म्हणतो, या मातीची साक्ष का घेतली जाते? याचं कारण आहे की कळत नकळत आपल्या जीवनामध्ये आपल्या हातून चुका घडत असतात. काही काही वेळेस जाणून बुजून आपल्या हातून चुका घडतात किंवा पाप घडतं. परंतु कुठलंही पापकर्म, कुठलंही वाईट कर्म या धरणी मातेच्या नजरेमधून सुटू शकत नाही. कदाचित आपल्याच घराच्या दरवाजा लावून जर आपल्याकडून जर काही वाईट कर्म घडलं, पापकर्म घडलं, समाजाच्या नजरेमधून आपण सुटू शकतो, पण धरणीच्या नजरेमधून आपण कधीही सुटू शकत नाही. चोवीस तास या धरणी मातेची नजर कुणावरती असते? आपल्यावरती असते. म्हणून दुसरी साक्ष घेतली जाते धरणी मातेची. तिसरी साक्ष घेतली जाते सूर्यदेवतेची. चौथी साक्ष घेतली जाते चंद्रदेवतेची. पाचवी साक्ष घेतली जाते गणेश भगवंताची. या पाच जणांची साक्ष घेतल्याच्या नंतर धर्मराज आपण केलेल्या चांगल्या वाईट कर्मानुसार या ठिकाणी आपल्या देहाचा ते किंवा आपल्या जीवात्म्याचा निकाल त्या ठिकाणी लावतात. आता त्या ठिकाणी तो दिवस निकालाचा दिवस म्हणजे कुठला आहे? प्रथम पुण्यस्मरणाचा, म्हणजे तो आजचा दिवस आहे पहिल्या वर्षे श्राद्धाचा.
आता तो सतरा तत्वाचा जीवात्मा जो आहे त्याचे सुद्धा तीन भाग केले जातात. आणि पहिल्यांदा म्हणजे दुसऱ्यांदा पुन्हा एकदा तो असणारा जीवात्मा आजच्या दिवशी आपल्या कुटुंबामध्ये पाठवला जातो. ज्यावेळेस तो आत्मा बरोबर बारा वाजता आपल्या कुटुंबामध्ये पाठवला जातो, तो असणारा जीवात्मा बघतो की माझ्या मुलांनी माझ्या मुलींनी काय सत्कर्म माझ्यासाठी केले. जेव्हापासून देह ठेवला तेव्हापासूनचं सर्व पुण्य, मग त्याच्यामध्ये दशक्रियाविधी असेल, तेरावा असेल, महिना जीव घालणं असेल किंवा वर्षश्राद्ध असेल, आतापर्यंत जेवढं दानधर्म यांच्या हातून घडलं, मग ते अन्नदान असो, भूदान असो, गोदान असो, सुवर्णदान असो, कुठलंही दान त्याच्यामध्ये असेल, हे सर्व पुण्य आजच्या दिवशी बरोबर बाज बारा वाजायच्या वेळेस त्या जीवात्म्याला त्या ठिकाणी प्राप्त होत असतं. हा सर्व सोहळा बघून तो असणारा जीवात्मा आपल्या कुटुंबाला भरभरून आशीर्वाद देतो. आणि एकदा या ठिकाणी आता आजच्या दिवशी आपल्यामधून गेल्याच्या नंतर तो पुन्हा कधीही आपल्या कुटुंबामध्ये परत येत नाही. या सतरा तत्वाच्या आत्म्याचे आता भगवंत त्या ठिकाणी तीन भाग करतात. एक भाग जो आहे तो प्रकृतीमध्ये विलीन होतो, दुसरा भाग जो आहे तो पितृलोकामध्ये जमा होतो आणि तिसरा भाग आपण केलेल्या चांगल्या वाईट कर्मानुसार पुन्हा जन्म घेण्यास प्रवृत्त होतो. विठ्ठल विठ्ठल.